जाडरबोबलाद -मारोळी रखडलेल्या रस्त्याच्या निषेधार्थ पाच सप्टेंबर रोजी वास्तुशांती सोहळा. हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज यांची माहिती. जाडरबोबलाद -मारोळी रस्त्याची अवस्था पाणंद रस्त्यासारखी झाली होती, म्हणून गतवर्षी नऊ ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी सोन्याळ फाटा येथे राज्यमार्गावर रास्ता रोको आंदोलन केलं होतं. या आंदोलनाची दखल घेऊन या महिन्यात रस्त्याच्या कामासाठी अर्धवट खडीचे ढीग मारले आहेत. परिणामी अपघातांचं प्रमाण वाढलं आहे. रखडलेल्या रस्त्याच्या कामाचा निषेधार्थ गुरुवार दिनांक पाच सप्टेंबर रोजी सत्यनारायण महापूजा सोहळा रस्त्याच्या मध्यभागी करणार असल्याची माहिती चिखलगी भुयार मठाचे मठाधिपती मानव मित्र संघटनेचे महाराष्ट्र राज्याचे सर्वेसर्वा हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज यांनी माहिती दिली. त्यांनी याबाबत प्रांताधिकारी अजय कुमार नष्टे यांना निवेदन दिलं आहे. यावेळी शाहीर रामदास भोसले गोंधळेवाडी, मानवमित्र बाबा आश्रम संघ येथील समर्थ राठोड, गोंधळेवाडीचे ऋषी दोरकर, अमोल भोसले, महेश कोडक आदी उपस्थित होते. तुकाराम बाबा महाराज म्हणाले, जाडरबोबलाद -मारोळ रस्त्याची अवस्था दयनीय झाली आहे. याच रस्त्यावरून तपोवन, चिखलगी, भुयारमठ, व्हासपेठ येथील दावल मालिक, हुन्नूर येथील श्री बिरोबा देवस्थान, हुलजंती येथील महालिंगराया, सिद्धनकेरी देवस्थान, माचनूर येथील देवस्थान, गुड्डापूर दानम्मा देवी, मुच्चंडी दर्याबा या सर्व तीर्थक्षेत्रांना ये जा करण्याकरिता महत्त्वाचा भक्तांचा मार्ग आहे. गेली अनेक वर्ष या रस्त्याचं काम रखडलं होतं. या रस्त्याची पाणंद रस्त्यासारखी अवस्था झाली होती. मोठमोठे खड्डे रस्त्यावर पडले होते. रस्त्याच्या दोन्ही बाजूने काटेरी झुडपं वाढलेली होती आणि त्यामुळे अपघातांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं होतं. प्रवाशांच्या आग्रहास्तव गतवर्षी नऊ ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी क्रांतिदिनी सोन्याळ फाटा येथे रास्ता रोको आंदोलन केलं होतं. अधिकाऱ्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आणि त्यानंतर आंदोलन मागे घेतलं गेलं. यानंतर वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या सुरुवातीस काम सुरू झालं होतं, परंतु सद्यस्थितीत या ठिकाणी रस्त्याच्या ठिकाणी दगडाचे डेपो मारलेले दिसून येत आहेत आणि त्यामुळे रस्ता अजून अरुंद झालेला आहे. परिणामी मोठमोठे अपघात होत आहेत. या कारणास्तव या रस्त्याच्या मध्यभागी सत्यनारायण महापूजा आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
मानवता संघटनेच्या माध्यमातून क्रांती दिनानिमित्त आम्ही ज्यावेळेस रास्ता रोको आंदोलन केलं त्यावेळेस ही मागणी केली की जाडरबोबलाद ते मारोळी जे आहे या रस्त्याचं जे काम आहे ते चालू व्हावं. त्याच अनुषंगाने तब्बल आठ महिन्यानंतर सरकारचं काम आणि सहा महिने थांब, तसं आठ महिने थांबून हे काम चालू झालं. दगड रस्त्यावर पडलेले आहेत पण अजून देखील काम चालू झालं नाही. एकंदरीत रस्ता छोटा आहे, ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढ वाढले, धोक्याचं वळण निर्माण झालेलं आहे. माझी प्रशासकाला विनंती आहे, येत्या जर पाच तारखेपासून हे काम चालू जर नाही झालं आणि या कामाचं खडीकरण हे जे टाकलेलं आहे ह्या खडीचं काही विल्हेवाट नाही लागला तर रस्त्याच्या मध्यभागी सरकारचं चांगलं व्हावं आणि आम्हाला हे नवीन काम झाल्यानंतर जशी वास्तुशांती करतात, सत्यनारायणाची पूजा घालतात, तशी ह्या दगडाची वास्तुशांती करून सत्यनारायणाची पूजा ह्या मध्यभागी घालण्याचा संकल्प आम्ही आज करतोय. कारण माणसांचं ॲक्सिडेंट प्रमाण वाढले, रस्त्याने माणूस जाऊ शकत नाही, एवढी बेकार परिस्थिती निर्माण आहे. एकीकडं सहा सात महिने आठ महिने तर काम चालू आहे, नुसतं दगड टाकलेत पण कुठल्याही पद्धतीचे वाटचाल दिसत नाही. हे नेमकं थांबले कुठल्यासाठी आम्हाला अजून काय लक्षात येईना. माझी प्रशासकांना विनंती आहे, जर हे पाच तारखेतून नाही जर काम थांबलं झालं, काम चालू जर नाही झालं तर रस्त्याच्या मध्यभागी बसून सत्यनारायणाची महापूजा घालून प्रसाद निमंत्रण सर्वांना आम्ही देणार आहोत. आपण सगळ्यांनी अगत्यपूर्वक सत्यनारायण पूजा महापूजेला पाच तारखेला यावं. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Sangli.